नवीन घर विकत घेताय तर या 5 गोष्टी नक्की लक्षात घ्या किंवा करा, याने धनधान्यात वाढ होईल. वास्तुशास्त्रानुसार घराशी संबंधित काही नियमांचे वर्णन केले आहे आणि या गोष्टी लक्षात घेतल्याने, ठेवल्याने, केल्याने धनसमृद्धी, सुख, शांती वाढते. नवीन घर खरेदी करताना लक्षात ठेवण्याच्या या गोष्टी. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राचे विशेष महत्त्व आहे. ज्या घरात वास्तुदोष नसतो तिथे सुख, शांती, धनसमृद्धी भरभरून राहते. म्हणून वास्तुतज्ञांच्या मते नवीन घर खरेदी करताना या गोष्टी नक्की लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर असे म्हटले जाते की या वास्तुनियमांचे पालन केल्याने कुटुंबात सुख, शांती नांदते. म्हणून वास्तुशास्त्राचे नियम काय आहेत तर पाहूयात. वास्तुशास्त्रानुसार नवीन घर खरेदी करताना या गोष्टी लक्षात ठेवा किंवा ठेवल्या पाहिजेत. तर एक, नवीन घराची वास्तू. घर खरेदी करताना शौचालयाची दिशा कोणत्या दिशेला आहे हे लक्षात घ्या. शौचालय हे पश्चिम दिशेला असणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेला असणे हे शुभ आहे आणि जर ते दुसऱ्या ठिकाणी असेल तर त्यामुळे आपल्याला घराला वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. नवीन घराची रचना तर कशी असावी वास्तुशास्त्रानुसार, विशेषतः स्वयंपाकघर. तर घर खरेदी करताना स्वयंपाकघराची विशेष काळजी घ्यावी. स्वयंपाकघर हे नेहमी आग्नेय दिशेला असावे आणि वास्तुशास्त्रानुसार आग्नेय दिशेला असणे हे शुभ मानले जाते. 2, घराचा मुख्य दरवाजा कसा असावा, कोणत्या दिशेला असावा? तर वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य प्रवेशद्वारासमोर कोणतेही झाड, टाकी किंवा नळ असणे शुभ नाही. असे म्हटले जाते की अशा ठिकाणी घर खरेदी केल्याने सकारात्मक ऊर्जा संचारत नाही किंवा ती प्रसारित होत नाही. नवीन घरात प्रार्थनास्थळाची काळजी घ्या, म्हणजेच तुमच्या देवघराची काळजी घ्या. वास्तुशास्त्रानुसार तुमचे देवघर हे ईशान्य दिशेला असावे, यामुळे आणि ईशान्य दिशा ही शुभ मानली जाते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार संपत्तीची देवता भगवान कुबेर म्हणजेच हे उत्तर दिशेला राहतात असे मानले जाते.
नवीन घरासाठी वास्तू काय असावे? तर वास्तूनुसार घर नेहमी अशा ठिकाणी खरेदी करावे जिथे सूर्यप्रकाश नेहमी रोज येत राहावा. जिथे सूर्यप्रकाश येत नाही किंवा तुमच्या वास्तूवर तो पडत नाही अशा ठिकाणी घर खरेदी करणे टाळावे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडली असल्यास नक्की लाईक शेअर करा.